आहो, मी तुम्हाला कधी सुंदर दिसते हो?
अरे जेव्हा तुझं एका ओटावर दुसरं ओट असेल का तेव्हा. हे बघ असं. अरे वा, किती सुंदर दिसायली. आता दिवसभर अशीच राहा. तोंड बंद करायला काय काय बोलावं लागतंय.
हो, आपल्या दोघात भांडण झाल्यावर तुम्ही माझ्या मायबापाला का बरं शिव्या देता हो?
अगे कसं असतं माहित आहे का, गाडी खराब झाली आपण गाडीला शिव्या देताव का गाडीच्या कंपनीला शिव्या देता?
घरामध्ये बायको असून बाहेर जी लफडे करतात ना माणसं, त्या माणसांसाठी दोन शब्द. किड पडून मारताल, घरातल्या लक्ष्मीला धोका द्या चालतं. असं पाठीमागच्या व्हिडिओ मध्ये मी तुम्हाला सांगितलं या. तर त्या व्हिडिओची लय जणांना मिरची लागली या. आणि ज्यांची खरोखरच लफडी चालू आहेत का त्यांचं तर मुळियात उठलं या. कमेंटद्वारे मला म्हणतात, तुझं तुझं बघ की तू कशाला दुसऱ्यांची लपडी लुपडी काढायला लागली यास, तू काय समाजसेविका आहेस का? तर मी काय समाजसेविका नाही, पण मी मुख्यमंत्र्याची बहीण आहे.
अगं सुनी ऐक की, जरा मित्रांकडे जाऊन येतो, आलोच 2 मिनिटात.
हा, दिवसभर तुम्हाला मित्रांसाठी वेळ आहे आणि माझ्यासाठी दोन शब्द ऐकायला वेळ नाही का?
होय का? बरं चालतंय, का हरकत नाही. बस बोल, तुला आता का बोलायचं?
जायचं नाही.
काय भंगार जेवण बनवलंय.
गप गुमान गेला. बाहेरची परिस्थिती बघा काय आहे. कोणाला जेवण भेटत नाही तर कोणाला बायको भेटत नाही.
जे जे मला खूप लांब लांबून लग्नासाठी स्थळ यायले त्यार.
काय ग? बरोबर आहे, लांबूनच येतील ना ग, कारण जवळच्याला माहित असते काय काय कांड केलीस, काय काय गुण उधळलीस. जवळचं कशाला येईल, लांबच येते. त्याला काय आता पता नसतं इकडं काय केलंय ते. करून टाक लग्न लांबच, इथं असं बी टिक नसतो.
हा धर धर, पिझ्झावाल्याला फोन लावलाय, पिझ्झा मागवायचा. बोल.
पिझ्झा मी मागू? हॅलो.
हॅलो.
हॅलो, हा मॅडम.
बोला.
पिझ्झा मागवायचा आहे.
हो सांगा.
कोणता कोणता? मार्गेटा. मागणारेटा पिझ्झा पाहिजे.
सॉरी.
मागणारेटा व.
नाही, नाव नाही माहिती आहे आम्हाला.
अगं बाई, हिला इंग्लिश येत नाही वाटतं. दुसरा सांग कुठला. पनीर चीज. पनीरचे पिझ्झा पाहिजे, पनीरचे.
Sorry madam.
अगं बाई, हिला काय कळलं नाही. त्या पिझ्झाच्या दुकानातच फोन लावला नाही, हिच्याकडे कुठलंच पिझ्झा नाही तर.
कॉर्न बोल.
कॉर्न पिझ्झा आहे का? कॉर्न पिझ्झा?
नाही मॅडम. तुम्हाला व्हेज नॉन व्हेज मधला हवाय का पिझ्झा टॉपिंग?
अगं, हे कुठल्या कपड्याच्या दुकानात फोन लावले का टॉप मागायला?
अरे नाही ग, तुला बोलायला ना, सोड.
मग?
हॅलो, मार्गेरिटाचा पिझ्झा पाहिजे.
हो, आहे ना.
हा, मग तो एक करून द्या लगेच. शी शी.
अगं, मी बरोबरच बोलत होती की आता.
काय ग, का बोलवलं?
आली का? अगं, मला तुला काहीतरी सांगायचंय.
काय?
अगं, तुझा नवरा आहे ना, त्या प्रिया बरोबर फिरतोय.
जाऊ दे, काय करायचंय मला? तसं पण माझा आता डिवोर्स झालाय, त्याच्याशी काही संबंध नाही, जाऊ दे.
अगं, पण तो असा गाडीवर फिरतोय.
जाऊ दे ना, फिरू दे, मरू दे, मला काय करायचंय?
आणि तो तिला गिफ्ट पण घेऊन देतोय.
जाऊ दे, जाऊ दे, देऊ दे, काय द्यायचं ते देऊ दे. बरं चल, मी जाऊ का? घरी कामं पडले. हा, येते हा मी.
ठीक आहे.
आई, तुझी लाडाची लेक यायली आहे, मस्तपैकी मटण आणलंय, मटण कर.
हा? सुनबाई, हे घे मटण आणि माझी लाडकी लेक यायला, मस्तपैकी मटण बनव.
हो, बनवते की. आज लेक येत्या, उद्या भाऊ येतोय, परवा काका येतोय, तेरवा मामा येतोय. घर नाही हे, फाईव्ह स्टार हॉटेल आहे.
आई, गाडी लईच तापली आहे, आज कोण आलतं काय घरात?
आलती की तुझी आई, बरोबर चार्ज करून गेल्या.
राहू दे मग, जा तूच मटण बनव.
मीच बनवतो. गुडघ दुखायला ती माझं आणि भाड्या मलाच काम सांगतो या.
बायला बहिणीच्या नावाखाली दोन बोट्या खाऊ म्हणलं तर कुठं सुद्धा सुख नाही, घरी बी सुख नाही आणि बाहेर बी सुख नाही.